ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या हत्येचा फतवा. आम्ही अल्लाच्या शत्रूंचा खात्मा करू. इराणच्या मौलवीची धमकी. इराणमध्ये ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्याविरुद्ध हत्येचा फतवा जारी करण्यात आलाय. इराणी मौलवी नासेर मकरम शिराजी यांनी जगभरातील मुस्लिमांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. जागतिक इस्लामिक समुदायाच्या नेतृत्वाला धोका निर्माण करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा सरकारला योग्य उत्तर दिलं जाईल, असा फतवा त्यांनी जारी केलाय. या फतव्यात त्यांनी इराणचे सर्वोच्च धर्मगुरू अयातुल्ला खोमेनी यांना धमकी देणारी व्यक्ती मोहराबेह म्हणजेच अल्लाहविरुद्ध युद्ध पुकारणारा आहे असं म्हटलंय. ट्रम्प आणि नेतन्याहूंकडून इराणच्या सर्वोच्च नेत्याला धमकी देण्यात आली आहे. धमकी देणाऱ्यांविरोधात जगभरातील मुस्लिमांनी एकत्र या, शत्रूला ओळखून त्याचा बदला घ्या. हत्येचा कट आखणारा इस्लामिक कायद्यानुसार कठोर शिक्षेला पात्र आहे. मोहारबेहानुसार गुन्हेगाराला मृत्यूदंड, सुळावर चढवणं, हातपाय कापणं अशी शिक्षा आहे. फतव्याचं मुस्लिम व्यक्ती आणि इस्लामी शासनानं पालन करणं कर्तव्य आहे. त्यामुळे एकीकडे इराण आणि इस्रायलमधील 12 दिवसांच्या युद्धानंतर अमेरिकेनं 24 जून रोजी युद्धबंदीची घोषणा केली. मात्र त्यानंतरही इस्रायलची आक्रमकता कायम आहे. इस्रायलनं लेबेनॉनवर हल्ला करून इराणला पुन्हा इशारा दिलाय. तिथल्या हिजबुल्लाह संघटनेला लक्ष्य केलंय. तर अमेरिकेचीही इराणबाबत भूमिका मवाळ झालेली नाही. या पार्श्वभूमीवर मौलवी नासेर शिराजींचा फतवा हा केवळ धार्मिकच नव्हे तर राजकीय दृष्ट्याही एक मोठं पाऊल मानलं जातोय. आता इस्रायल इराण यांच्यातला संघर्ष थांबणार की पुन्हा नव्यानं युद्धाचा भडका उठणार, याकडे जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.